नमस्कार साहेब.
नमस्कार.
अच्छा, आपलं नाव सांगा.
धोंडबाराव साहेबराव बोरकर, वडजी.
गाव? अच्छा, तर या धन्वंतरीच्या RPS 76 बद्दल तुम्हाला कोणी माहिती सुचवलेली आहे?
शिंगणे साहेबांना, डोणगावचे.
अच्छा, शिंगणे, संजय शिंगणे साहेब डोणगावचे यांनी तुम्हाला माहिती दिल्यानंतर तुम्ही या धन्वंतरीचा RPS 76चा वापर कुठे केलेला आहे?
संजय शिंगणे अगोदर तुरील केला. तुरीची ज्याच्यावर फवारणी केली, त्याचे पानं पिवळे होतात ना तुरीचे, ती फवारणी केल्यामुळं दोन फवारण्या केल्या, अजिबात पान पिवळे राहिले म्हणजे हिरवीगार पडली पुन्हा अजून फवारणी केल्याबद्दल.
अच्छा अच्छा
आणि त्याच्यानंतर मग हळदीवर तेच केला, हळदीला अनुभव आला. त्यानंतर मग याले या हरभरा बीजक्रिया केली.
अच्छा, बीज प्रक्रिया करून तुम्ही पेरणी केलेली आहे.
हां, पेरणी केली तर त्याला एक झाड नाही जळेल याच्यात, एक झाड बी नाही जळेल.
अच्छा, एक झाडसुद्धा जळालेलं नाही आहे.
नाही.
आणि याच्यामध्ये RPS granules पण सोडलेला आहे.
अच्छा
हां
अच्छा, याच्यामध्ये RPS 76 liquid आणि RPS 76 आपला ग्रॅन्युल्स याचासुद्धा वापर केलेला आहे का?
हां, आणि वापर केलेला आहे.
अच्छा, वापर केलेला आहे.
हां
त्याच्यामुळं या RPS 76 liquid आणि RPS 76 ग्रॅन्युल्समुळं तुम्हाला काय फायदा दिसून आलेला आहे याच्यामध्ये?
हां, याच्यामुळे एक तर त्याची पोझिशन अशी राहिली की कोणी म्हणाल का खतं दिलं दुसरा डोस, असा त्याचा हिरवेपणा आला त्यानं.
अच्छा, हिरवेगारपणा आहे, टवटवीतपणा आहे.
आणि हां हां,
बरं, आणि झाडाचा घेर कसा आहे आपण बघूया. एखादं झाड बघा शिंदे साहेब.
झाडाला घेर
हा एक झाड आहे.
अच्छा, एक झाड आहे,
हो,
त्याला फुटवे,
फुटवे शेंड्यावर पहा त्याचे फुटवे.
भरपूर आहेत.
अच्छा, फुटवे भरपूर आहेत आणि शेंड्यावर सुद्धा.
अजून शेंडे फुटून राहिलेत.
हे पाण्याच्या शेंड्यावर कशी हे डांक्या डांक्या परत फुटायला नाही, हे पूर्ण डांक्या.
हो, पर पर डांक्यामध्ये त्याचे फुटवे फुटू राहिले.
हे पहा, हे एक झाड आहे, एकच झाड आहे.
अच्छा, म्हणजे RPS 76 पासून तुम्ही समाधानी आहात?
हो.
तर इतर शेतकरी बांधव जे आहेत त्यांना तुमचा RPS 76 बद्दल काय सल्ला असणार आहे?
RPS शास्त्राबद्दल त्याले की बा याच्यापासून इतके फायदे होतात की दुसरं कमी खर्च आणि पुन्हा दुसऱ्या दुकानात ते औषधी वापरायचं कामच नाही. फक्त जे आपल्याला जे हे नाही का कीटकनाशक त्याच्या याच्यासोबत असलं दुसऱ्या औषधी कशाची गरज नाही.
हां, बरं, इतर कुठल्याही खताचा वापर आतापर्यंत याच्यावर केलेला आहे का?
नाही, खताचा वापर नाही केला.
अजून कुठलंच केलं नाही.
नाही.
फक्त RPS 76 liquid आणि RPS 76चं ग्रॅन्युल्स वापर केल्यामुळे खूप सुंदर रिझल्ट्स.
हां हां, पण विशेष म्हणजे साहेब या शेतात दरवर्षी असं जवळ असे खळे खळे बसतात.
अच्छा, दरवर्षी खळे बसत होते.
हां, जळते म्हणून तर यावर्षी या बाऱ्या आम्ही अनुभव घेतला.
अच्छा अच्छा
बिया लावल्यामुळं काय झालं, त्याच्यामुळे नाही ते पट्टाच्या पट्टा धरते असं जागच्या जागेवर जळून पण एक झाड नाही तुम्हाला दिसणार.
अच्छा, तर याच्यात कुठलं एकही झाड दिसत नाही आहे. अच्छा, तर धन्वंतरीच्या RPS 76 पासून तुम्ही समाधानी आहात. ठीक आहे, धन्यवाद. बरं, किती एकरावर तुम्ही याची फवारणी केलेली आहे?
हे पूर्ण हरभरा जवळ 14-15 एकरात हरभरा आहे, पूर्ण फवारणी केली.
अच्छा, पूर्ण फवारणी केलेली आहे आणि संपूर्ण ठिकाणी चांगले रिझल्ट्स.
हा रिझल्ट पूर्ण कोण्या शेतात जा आपल्या हरभऱ्याच्या तुम्हाला असाच क्वालिटी दिसेल.
अच्छा, धन्यवाद.